पकडले तिला पण मला निघता येत नाही. हे धर पिंकी हाताला. मोठ्या साईजचे चांगलेच, एकदम काळे जरा ते. तर पिंकीने इथं सुरुवात केली खेकडी मोडायची आता. बघा ह्या अशा खेकडी झाल्यात. तर चला परत एकदा आहे ना येऊन पोचलोय खेकडी पकडण्यासाठी. तर आजच्याला आहे ना खेकडी पकडून आहे ना या साईडला बनवायचा प्लॅन आहे. फक्त आहे ना आपल्याला भेटायला पाहिजे. आज काय माशाला गेलो नाही, नदीला पाणी इतकं आलंय ना त्याच्यामुळं काय जाळे लावायला आजच्याला जमायचंच ना अजिबातच.
पाणी लय आलंय.
गज घेऊन चाललोय खेकडी खोदून पकडायच्यात आजच्याला. हा बघा इतके जण आलोय. तर रोहिदास आहे ना पुढे गेलेला आहे, ते तिकडं चाललो आता आम्ही. ह्याच्या पलीकडे जाऊन आहे ना मग तिकडं आपल्याला खेकडी बघायच्यात आणि खेकडी पकडून आहे ना या साईडला कालवण सुद्धा बनवायचं आहे. बऱ्याच दिवस आहे ना खेकडी खायला भेटल्या नाही. खेकडी आहे ना मेन मग भेटायला पाहिजे या टायमिंगच्या ना. आत्ताच आहे ना अंड्यावरच्या खेकडे असणार आहे, त्याच्यामुळं प्लॅन झाला आहे की इकडंच आहे ना पकडून इकडंच बनवायचा प्लॅन झाला आहे. तर बघू भेटायला पाहिजे, निदान निदान आहे ना 4-5 असे खेकडे ना भेटायलाच पाहिजे. चला कपडे चेंज करून घेतोय आम्ही आणि त्याच्यानंतर लगेचच आहे ना सुरुवात करू, कारण तर लय लय जास्तच उशीर लागतोय खेकडी खोदून पकडायला. त्याच्यामुळे ना लगेचच घायमध्ये आपल्याला कपडे चेंज करायला लागणार आहे. आणि चिखल सुद्धा इतका लागतोय ना अंगाला, त्याच्यामुळं दुसरा ड्रेस तर ठेवायलाच लागतोय.
माती सुद्धा इतकी चिकट आहे ना लय. तर खेकड आहे ना हाताला तर लागते, आता आता भेटणार आहे. असं आहे ना असे वरती येते खेकडीचा बीळ असं वरती आणि वरती असे बसलेले आहे. बघू आता डायरेक्ट जिथं आहे ना खेकड तिथंच आपण खोदू. बघू आता किती मोठे आहे, मला पण काही सांगता यायचं नाही, फक्त आपली बोटच लागतात खेकडीला. तर अनबर पिंके गज आता भेटणार आहे.
भेटणार आहे का?
हा.
खेकडच आहे का बरं?
मग काय काय असणार आहे? तर आता हाताला तर लागली खेकड. बघू आता पकडायचं तिला बघायला लागणार आहे, कारण तर आहे ना जपूनच हात घालायला लागतंय. आणि बघा वरतीच आले डायरेक्ट, चांगली काळी जरा ते बघा.
पहिलीच तर खेकड सापडली ना.
पहिलेच तर सापडली. एक नर आहे, अंडे तर नसणार आहे. बघा एकदम काळे जरत आहे. आणि बघा इतकं खोदल्याच्या नंतर तरी सुद्धा आहे ना एक खेकड पायान तितकी फॉल नाही सापडली, वरती सापडलेले. इतक्या वरती सापडत नाही काय खेकडे. पिशवी आणले ना,
हा, टाका याच्यात.
आता धुवायला तर पाणी नाही, पण आपण पकडून घेऊ पाहिला आणि डायरेक्ट एखाद्या वेळेस आहे ना नदीवरती जाऊ धुवायला. ठेवून घेतो आता. आणि आताचं टायमिंग असं आहे की अंड्यावरचे सुद्धा खेकडे असतात आता. तर इथं आहे ना खेकड सुद्धा बघा किती उकरले बघा, पण काय गॅरंटी वाटत नाही अजिबात भेटन म्हणून, कारण तर आहे ना पहिलीच अगोदरच असतंय बीळ तिचं आणि त्याच्यातही उकरलेले दिसते. बघू आता तरी सुद्धा आहे ना हात तर घालून बघायला लागणार आहे किती लांब जाते किती नाही ते. आणि इथं आहे ना एवढ्या जागेमध्ये हे दगडी वाटतात. पिंके हे कचरा काढ बरं गावात, याने हात कापते बरं का जरा जपून. तर पाणी त्याच्यामध्ये असतंय ना आणि त्याच्यामुळं काय हात घालायला जमत नाही. तर पहिलं तर पाणी काढून घ्यायला लागतंय, तेव्हाच जमतंय मग आतमध्ये जायला. तरी सुद्धा आहे ना इतकं पाणी आहे खाली. खायचं जर ठरलं ना तर अशीच मेहनत करायला लागते.
बिळामध्ये आतमध्ये शिरल्यात फार. लई खोल हाय वाटतं खेकड.
पकडले तिला पण मला निघता येत नाही. हे धर पिंकी हाताला, जाम धर.
ते सट.
पास.
<laughs> बघा खेकड, एवढी खेकडीला पर्याय.
बघा इतकी मेहनत करायला लागते, इतकी खोल खोदली ना तिला, लय खोल होती, सगळ्यात जास्त खोल होती. मोठ्या साईजचे चांगलेच, पण एकदम काळे सुद्धा एक खेकडे देऊन घेतल्याच्या नंतर ना काळे जरा खेकडे ही नरज आहे. मादे तर का आपल्याला सापडले नाही, मादे सापडली ना तर ना अंडेवालेच असणार आहे. बघा आताशे आहे ना दोन सापडल्यात इतक्या हुशाराने, दोन झाल्यात नाही आता जमा. लय खोल होती मोकारच. बघा हे माती किती काढायला लागली, त्याच्या पुढं ना अगोदर दगडी सुद्धा काढायला लागले आपल्याला, तेव्हा जाऊन एक भेटली. तर चला आता आहे ना गचमानामधून डायरेक्ट बाहेर निघून आलं इकडं मोकळ्या शेतामध्ये, कारण तर आहे ना बरेच खेकडे बघितलं काय ह्याच्यामध्ये तर भेटलंच नाही, दोनच सापडल्या त्याच्यावर, परत काय दुसरी नाही सापडली. तर आता आहे ना नदीच्या कडेने बघू, नाहीतर पुढं तिकडं सुद्धा एक बारका वाडा आहे, त्याला जाऊन आपण बघू, तिकडं तरी एखाद दोन भेटतील. तर चला आता परत एकदा सुरुवात करतो आम्ही खेकडे खोदायला. या साईडला आलोय,
बघा त्याने पकडलं एक खेकड.
दर्या घ्यायला द्यावला का द्यावला सोडून तर टाक या साईडला. हाताला तर लागलेले खेकड, पण बारके साईजचे, पण लय आतमध्ये गेले, अजून सुद्धा तिकडं पुढे गेलेले, मग खोदायला लागणार आहे अजून. चांगल्या साईजचे तरी नाही का.
हा
तशी एकच खेकड भेटली सकाळपासून.
बघा कशा खेकडी पकडल्यात. असं
तर चला आता डायरेक्ट नदीवरती जाऊ, तिकडंच आंघोळ करू आणि तिथंच रेसिपी सुद्धा बनवू खेकड्यांची. इतकी मेहनत केल्याच्या नंतर खायला पण पाहिजे ना नदीवरतीच.
तसंच आता उडी मारणार आहे का पाण्यात?
कपडे पण देऊन येते.
तर आता आहे ना आंघोळ करून सुद्धा आलोय. आता आहे ना एवढ्या जागेमध्येच आपल्याला खेकडींचं कालवण बनवायचं आहे बघा इथंच, कारण तर आहे ना तिथं सुद्धा होता चांगल्या जागा, आपण आंघोळ केली तिथं, पण तिथं आहे ना नेमकी तिथं गहू पण आहे आणि गहू काढायचे मशीन आले तिथं, तर जास्तच आवाज आला असता ते मशनीचा, त्याच्यामुळे ना थोडं वरच्या बाजूला आलोय. इथं सुद्धा मस्त झाड आहे, तर आता इथंच बसणार आहे मग आणि इथंच कालवण सुद्धा बनवणार आहे. बघू शकताय पिंकीने इथं सुरुवात केली खेकडी मोडायची, आता तोडून घेते. किती आहेत सगळ्या पिंक्या? याच्यात तर 3 दिसतात ना, 3 आणि त्याच्यामध्ये 2 आणि एक बारकी आहे ना.
दोन आहे.
तर मस्त काळे खेकडे होते ना,
मस्त काळे आहे बघा.
एक नंबर. हा
भरीव पण असतात ना काळी खेकडी. खेकडी.
आणि मेहनत किती लागली आहे ना माहित खेकडींला.
हा, मेहनत तर लयच लागते त्याला खोदायला. मला तर पकडता नाही, मी पकडलं नाही, एक पण नाही पकडलं मी. हे बघा कसं चावायला करतंय.
घे चल सावण
नीट पकडायला लागेल, नाही तर ते मला चावलं कसं.
नीट पकड, एका साईडने ना दाबून धर.
पकडले तिला मी बघा.
बघा दोन्ही साईडला आहे ना, इथं एक बघा पिशवीला नांगोडा आणि त्या साईडला एक, इथं एक.
<laughs> ये साईडला पण चावून राहिलं.
मग इतकी तिला ताकद होती, चावले असते ना सोडलंही नसतं तिने खेकडेने. तर आता आहे ना पिंकी इथं साफ करून घेते खेकडे, धुवून घेते, मोडून तर झाल्यात, उमटायच्यात ते अजून त्याचे कवटे काढायच्यात, त्याच्यानंतर एकदम चांगले साफ करून. बघा इथं आहे ना चुलीची सुद्धा तयारी चालली लगेचच. ए पिंके भरीव आहेत का खेकडे?
हा, हे बघा किती भरीव आहे पार.
बघा एकच नंबर.
मांद बघा त्याला किती आहे पार, लय आहे ना.
हा इतकं भारी आहेत ना खेकडे आताच्या, पण खोदायला इतकं लागतंय ना, अख्खा मग पूर्ण दिवस जातोय त्याच्यामध्येच, तरी सुद्धा बघा इतक्याशा खेकडे भेटल्यात. तर आपलं तर आहे ना आपलं सगळ्यांचं भागणार आहे, होणार आहे आपलं त्याच्यामध्ये. भरपूर आपल्याला झाल्यात ना त्या खेकडे, 4-5 जणाला तर आहेत आपल्याला त्या.
हा,
परती खेकड भरीवच आहे ना.
भरीवच आहे.
हा एकच नंबर बघा कवटीमध्ये सुद्धा मांदा किती आहे आणि एकच नंबर कालवण तर जबरदस्त होणार आहे. भाकरी आणल्यात ना घरनच बनवून,
हा, भाकरी पण आणल्यात.
तर फक्त आपल्याला कालवण बनवायचं इथंच. अजून सुद्धा 2-3 खेकडे राहिल्यात, मग प्रत्येक खेकडेला मांदा आहे बघा, परत एकदा तुम्हाला दाखवतो बघा.
अंडी पण आहे याला.
अंडी आहेत, दाखव बरं.
हा, हे बघा, हे बघा इथं.
हा ते कवटीच, हा ते लाल ना, बघा अंड्यावरची खेकड.
हा लाल अंडी आहे.
मादी जास्त नाही सापडल्या. किती सापडलेल्या? दोन ना, दोन सापडलेल्या.
हा, ही मादी होती, ती पण होती मादी, त्याला पण अंडी होती.
आणि ती हा तर अंड्यावरच्या खेकडे ना अशा कवटीमध्येच असं कवट्या लावून ठेवायला लागतात, पण आपल्याला काय तसं तितका टाइम नाही आता बनवायला, आपण अशाच बनवणार आहे नाही का पिंकी?
हा,
तर बघा आता पिंकीने आहे ना चूल सुद्धा पेटून घेतली आणि आता लसूण सोलून घेते.
दोन टाकणार होते, बरं वाटण आणलंय ना त्यात पण.
हा वाटण आणलंय का?
हा, त्यात सुद्धा मी कांदा टाकलाय.
बघा वाटण सुद्धा आणलंय घरनच, कारण तर आहे ना पूर्ण तयारीमध्ये आलतो, खेकडी पकडून आहे ना ह्या साईडला बनवायचा प्लॅनच होता. सगळं सामान आणलंय नाही का.
हा
तर आता आहे ना तेल टाकून घेते. तर आता लसूण सुद्धा टाकून घेतलेत नाही का.
हा, लसूण टाकलाय. आता लसूण शिजल्यानंतर कांदा लगेच टाकून घेते. लसूण शिजलाय बघा. कांदा टाकते शिजायला, तोपर्यंत मिरची कापून घेते. टोमॅटो कापते आता. टोमॅटो आता टाकणार आहे. कांदा शिजलाय त्याच्यातला बघा, कढईमधला टोमॅटो टाकून घेते.
मसाले काढून घेते का?
हा,
तो कोणता मसाला आहे? मसाला
काळा मसाला आहे. हे बघा, काळा मसाला टाकून घेते.
तिखट नाही ना होणार पिंके?
नाही.
बघा चांगले शिजल्यात मसाले नाही का.
हा, तर वाटण टाकून घेते.
आता वाटण सुद्धा भरपूर आणलंय.
सगळंच टाकणार आहे वाटण.
बघा खेकडीचं कालवण आहे ना, त्याच्यामुळं वाटण घरनं आणलेलं.
वाटण बघा मस्तपैकी शिजून घेतलंय. बऱ्याच उशीर शिजवत होते पिंकी, आता शिजलंय चांगलंच.
थोडंसं मीठ टाकून घेते त्याच्यात.
हा.
मस्त शिजन ते मीठ टाकल्याच्या नंतर आणि मग खेकडी टाकून घेऊ आपण त्याला त्याच्यात.
बघा इतक्या खेकडे तरी सुद्धा पकडल्यात आपण, एकच नंबर. नांगे आहे ना, नांगे काय लवकर मरत नाही, ते असे जिवंतच असतात मग बऱ्याच उशीर. बघा आता सगळे मिक्स झाल्याच्या नंतर एकच नंबर दिसणार आहे. कारण तर आहे ना मांदा इतकं आहे ना खेकडींला, तर जबरदस्त कालवण तर होणारच आहे.
झाकून टाकू थोडा टाइम.
थोडं झाकते ना आता,
हा.
थोडं झाकणार आहे उगाच, कारण तर आहे ना त्याचा वास त्याच्यामध्येच मुरावा म्हणून. बघा झाकण टाकलेलं, आता ते काढायचं आहे इतक्यातच. बघा ह्या अशा खेकडे झाल्यात, शिजल्या जातात त्याच्यामध्ये मस्तपैकी. अजून पाणी नाही त्याच्यामध्ये ओतलं ना पिंके?
नाही.
टाकणार आहे का नाही पाणी त्याच्यामध्ये?
टाकते ना आता, तसं आपल्याला पुरणार पण नाही ते.
कालवण रस्सा तर पाहायच, खेकड्यांचा रस्सा असल्याच्या नंतरच मजा येते ना.
पाणी टाकून घेते थोडं.
तर चला आता आहे ना थोड्याच वेळात आपलं कालवण तयार होणार आहे. आता कलर सुद्धा येणार आहे त्याला, एकच नंबर. तर बघा इथंच आहे ना आता पिंकी बनवते खेकडीचं कालवण मस्तपैकी. आता होणारच आहे इतक्यातच, 10-1 मिनिटात होईनच. तर आता उतरून घेते ना पिंके.
हा, उतारून घेते आता.
बघा झाले जाम पकड.
हे बघा उतारले मी.
बघा एकच नंबर खेकडींचं कालवण नदीवरती. तर चला आता आहे ना एवढ्या जागेमध्ये बसायचं आहे, इथं मस्त जागा आहे, सावली थोडी कमी आहे पण बसू आता इथंच आपण.
आता
सावलीमुळे आता ऊन उतरलंय.
त्याला
कलर बघा कसा जबरदस्त आलाय, एकच नंबर.
हो ना,
तर भाकरी सुद्धा आहे ना घरनंच आणलेले आहेत आणि थोडा भात सुद्धा आणलाय.
ते चावला.
भाकरी आहे ना लवकरच बनवून आणल्यात. किती आणल्यात पिंके? 4-5 असतील ना?
तीन आहे.
तीन भाकरी आणि भात पण आणलाय ना.
वर भात पण आणलाय.
तर चला आता आहे ना इथंच बसलोय बघा आम्ही सगळेजण आणि इथं शेजारीच नदी आहे. तर चला पहिलंच ताट वाढून घेतलंय बघा पिंकीने.
भाकरी.
त्याच्या संग भाकरी असणार आहे, खेकडी आणि भाकरी. बघा हे सगळे ना मेहनत आहे, इतकी मेहनत लागते ना खेकडी पकडायला. त्याच्यानंतर मग असं खेकडीचं कालवण आपल्याला खायला भेटतंय, नाही का पिंकी?
हा, हे बघा तुमचं ताट.
बघा खेकडींचं कालवण आणि खेकडे बघा एकदम भरीव आहेत खेकडे आणि काळ्या जरत आहे. तर चला सुरुवात सुद्धा केली आता जेवायला. तर चला माझं सुद्धा आहे ना ताट वाढून आलंय, आता मी सुद्धा जेवायला बसलोयच. बघा खेकडीचं कालवण आणि भाकरी सुद्धा आहेत, तांदळाच्या भाकरी आहेत. तर या जेवायला आता बऱ्याच दिवसानंतर आहे ना खेकडीचं कालवण आहे, इतकं जबरदस्त झालेलं तर दिसतंयच, तितकंच भारी लागणार सुद्धा आहे. तर या जेवायला आता आम्ही जेवायला बसलोयच, आता जेवायला सुरुवात करतोय मी. सगळ्यांनी आहे ना सुरुवात केली जेवायला, आता मी सुरुवात करून घेतोय. तर बघा आता आहे ना पिंकी टेस्ट करते पहिली तर.
मस्त झालंय.
एक नंबर ना.
हा, एक नंबर झालंय.
तर चला बऱ्याच दिवसानंतर खेकडीचं कालवण खातोय. पहिला तर पेंदा खाऊ आपण.
त्याला खाणं काय ना.
भरीव होते एक नंबर, त्याच्या संग भाकर.
कसं लागतंय?
एक नंबर डायरेक्ट.
मस्त झालं.
तर भरीव आहेत ना, त्याच्यामुळे इतकं भारी लागतंय ना.
तर चला आता आहे ना जेवण सुद्धा झालं आमचं सगळं उरकलं, आता निघालो गार्डन पाशी आणि तिथनं आहे ना डायरेक्ट घरी जायचं आहे. इतकी मजा आली ना जेवायला, कारण तर जबरदस्त कालवण सुद्धा झालं. तर चला आता आहे ना जास्त काही दाखवायला जमायचं नाही, जेवण सुद्धा निघालोय आता आम्ही घरी. तर गार्डनपाशी सुद्धा आलोय, इथं जवळच गाड्या आहेत. तर चला तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.